अ, महाराष्ट्रातल्या लोकपरंपरेमध्ये अ, अनेक प्रकारचं अ, अ, कला, लोककला आहेत, आहे की नाही?
हां हां हां
जशी चित्रकला आहे, जशी शिल्पकला आहे, तशी गायनातली कला आहे.
हां
आणि या परंपरेमध्ये तुम्ही जन्म घेतलाय आणि तुम्ही लोकांच्यासाठी खूप मोठं प्रबोधन एकंदरीत करताय. आपले राजे शिवछत्रपती आणि त्यांनी या भारतीय संस्कृतीला, महाराष्ट्रातल्या संस्कृतीला, हिंदू संस्कृतीला खूप मोठं योगदान सतराव्या शतकामध्ये दिलेलं आहे.
हं. बरोबर. हं.
आणि असं शिवछत्रपतींच्या जीवनासंदर्भातलं आपल्या तमाशा परंपरेतनं तुम्ही काय नेलं आणि काय रचना वगैरे केली काय?
रचना म्हणजे अशी, छत्रपती शिवरायाला आईनं घडवला, जिजाऊनं,
हो.
आणि मुलं ही आईच घडवत असते, बाप फक्त जन्म देतो.
हम्म. बरोबर.
छत्रपती शिवरायानं मर्दाचा महाराष्ट्र निर्माण केला आणि त्या शिवरायाला साथ देणारे त्यांचे मावळे कोकण हेटकरी हे जसे शिवरायाच्या भोवतीने होते तसे शिवराय आत्ता नसला तरी शिवरायाच्या आपण मावळेच आहोत.
हम्म. हो. हम्म. हो.
हा महत्वाचा मुद्दा. शूरवीर आम्ही आहोत भारताचे, आ शूरवीर आम्ही आहोत भारताचे, दास न होऊ परकीयांचे, दास न होऊ परकीयांचे, खेळगडी त्या शिवरायाचे, खेळगडी त्या शिवरायाचे, छावे आहोत आम्ही सिंहाचे, खेळगडी त्या शिवरायाचे, छावे आहोत आम्ही सिंहाचे. बोल ऐकता जिजा मातेचे, आ बोल ऐकता जिजा मातेचे, रोम खवळले तानाजीचे, आधी लगीन त्या कोंढाण्याचे. तानाजीने जिजाऊला सांगितलं, आई साहेब,
हम्म.
त्या रायबाच्या लग्नाच्या आमंत्रण पत्रिका देण्यासाठी आलो होतो, पण तुम्ही माझ्यावर कामगिरी सोपवली त्या कोंढाण्याची. आधी लगीन कोंढाण्याचं, जगलो वाचलो तर करीन माझ्या रायबाचं, नाहीतर तुम्ही आहेच की लग्न करायला.
हम्म.
बोल ऐकते जिज बोल ऐकता जिजा मातेचे, रोम खवळले तानाजीचे, आधी लगीन त्या कोंढाण्याचे, आधी लगीन त्या कोंढाण्याचे, मग करीन माझ्या रायबाचे, आधी लगीन त्या कोंढाण्याचे, मग करीन माझ्या रायबाचे. पावन खिंडीत महात्मा बाजीचे, आ पावन खिंडीचं महात्म बाजीचे मूळ उपसले खानवंशाचे. छत्रपती शिवरायाला घोडखिंडीतून विशाळगडवर पोहोच करण्यासाठी बाजीप्रभूने सांगितले, राजे तुम्ही विशाळगडावर पोहोच व्हा.
हम्म.
ज्या वेळेला पाच तोफेची सलामी घेईन, पाच तोफेचा मी आवाज ऐकेल, त्याच दिवशी त्याच वेळेला हा बाजी धरणीला पडेल, तोपर्यंत पडणार नाही. मग तुम्ही जा, तुम्ही थांबू नका, मी ही घोडखिंड लढवतो. शेवटी एका यवनानं तानाजीच्या गळ्यात, बाजीप्रभूच्या गळ्यात बाण मारला नरड्यात.
हम्म.
बाजीप्रभू धरणीला पडला, धरणीला पडला आणि जवळच्या मावळ्यानं विचारला, अरे पाच तोफेचा आवाज झाला का? तर नाही बाजी. नाही म्हटल्याबरोबर बाण गळ्यात घेऊन तडकून उठला, दांडपट्टा फिरवायला लागला. मग ज्या वेळेला तीन तोफेचा आवाज आला त्याच वेळेला बाजीप्रभूंना आपला प्राण तिथं अर्पण केला. एवढी निष्ठा ती राजावर होती त्यांची. पावन खिंडीत महात्मा बाजीचे मूळ उपसले खान वंशाचे, धड घेऊनी बिना शिराचे, धड घेऊनी बिना शिराचे, रक्षण केले मायभूमीचे, धड घेऊनी बिना शिराचे, रक्षण केले मायभूमीचे. डोळे काढले संभाजीचे. औरंगजेबानं संभाजी राजाचं शरीरावरचं कोंबडं काढलं.
बरोबर.
शेवटी तापलेलं गज डोळ्यात घातलं. अरे तुला आमचा मी राजा करतो, मेरी बेटी बेबी छबुनिसा, उसके साथ तेरी शादी बनाएगा, हमारा राजा बन. त्यावेळेला म्हणलं नाही रे, म्हणला मराठा महाराष्ट्र झुकणार नाही, तिथं एक मराठा कसा झुकल?
हम्म.
मला मरण्या मराठा मरणाला भीती घालणारा प्राणी त्याला मराठा म्हटलं जाते. मरणाला भीती लावणारा, मला गरज नाही तुझ्या राज्याची. घाल घाल डोळ्यात, सगळ्या डोळ्यात घाल.
हम्म.
डोळे काढले संभाजीचे, इमान बळकट मराठ्यांचे, नाव घेऊनी भवानीचे, नाव घेऊनी भवानीचे, अमर मरण त्या संभाजीचे, नाव घेऊनी भवानीचे, अमर मरण त्या संभाजीचे. धन्य कार्य त्या उमाजीचे. आता उमाजी नायकाचं नाव काढलं की सगळा समाज, सगळं जग म्हणते दरोडेखोर, मल्हार मल्हारीचा भक्त. पण त्या उमाजी नायकानं काय केलं? ज्या वेळेला जिजाऊ, आईचं बहिणीचं बी नाव जिजाऊच, त्या जिजाबाईनं पकडून दिला इंग्रजांच्या हातात.
हम्म.
त्यावेळेला म्हणला काय केलं ते?
उमाजी की गेला डोंगर आला, अडीच हात दांडा त्याच्या कुऱ्हाडीला, बहिणीनं भावाला दिला दानाला. त्यावेळेला भावाला पकडून दिला आणि त्यावेळेला म्हणला आणि म्हणून फसावर लटकवला.
हम्म.
तीन वेळा फास तुटून गेला.
हम्म, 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 हम्म.
अरे याला फास का लागत नाही? म्हणलं असा फास लागणार नाही. म्हणलं तुम्ही वर्षभर मला मारत बसला, तुम्ही मारणार नाही. माझ्या उजव्या दंडात म्हटलं दंड फाडा, त्यात म्हटला ताईत आणि पेट्या आहेत माझ्या खंडोबाच्या, त्या पेट्या काढा, मग आपोआप फास लागतो.
हम्म. हम्म, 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 हम्म.
त्यावेळेला दंड फाडून त्या इंग्रजांनी त्यातल्या पेट्या काढल्या आणि मग फास फास लागला.
हम्म, हम्म, हम्म.
धन्य कार्य त्या उमाजीचे, भक्त शोभले खंडरायाचे, भक्त शोभले खंडरायाचे, बंड मोडून गोऱ्या लोकांचे. गोरे लय मारले उमाजीनं, गोऱ्यांचा झुंबडा पाडत होता.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
बंड मोडून गोऱ्या लोकांचे, रक्षण केले मायभूमीचे, बंड मोडून गोऱ्या लोकांचे, रक्षण केले मायभूमीचे. शाहीर रामहारी भाट बोल कवीचे, आ शाहीर रामहारी भाट बोल कवीचे, सुगंध सावळज कर म्हणे असा विविराचे. राम सुगंध बळ एकीचे, राम सुगंध बळ एकीचे, काव्यासावे अर्थज्ञानाचे, राम शाहीर बळ एकीचे, काव्यासावे अर्थज्ञानाचे, राम सुगंधा बळ एकीचे, काव्यासावे अर्थज्ञानाचे.
वाह!
आता हे
बापू, हे अ, तुम्ही जे हे शाहिरी पोवाडासारखं पद हे म्हटलं, अ, याला कसा प्रतिसाद मिळायचा ह्या राष्ट्रगीताला?
त्याला म्हणजे वगाच्या अगोदरच हे पद घेत होतो.
हो.
हे पद घ्यायचं आणि मग काय वगाची कडी असेल ती टाकायची.
बरोबर.
पुन्हा आता परवा एक लिहिलं आहे बघा, ती काही लिहिलेलं नाही काही नाही.
हं. हां.
इथं आलो, वर्धाप दिन आहे महाराष्ट्राचा साठावा दिवस, ही चालली होती गडबड त्यांची.
हो, हो, हो. हं.
आणि म्हणलं ही कसं तर आपला महाराष्ट्र आपल्या ताब्यात आला, त्याला साठ वर्ष झाली.
हं.
मग आपण हळू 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 आता म्हणलं साठ वर्षे कुणी इथल्या तुटपुंज्याने तो काय महाराष्ट्र स्वतंत्र केलेला नाही.
हो.
ही शिवरायाच्या काळातच महाराष्ट्र स्वराज्य निर्माण झाली, ती त्यानं केलं.
हो.
मग त्यावर पण हा महाराष्ट्र आहे माझा देशवीराचा, हा महाराष्ट्र आहे माझा देशवीराचा, इथे जन्मले शिवाजी नरवीर तानाबाजी, इथे जन्मले शिवाजी नरवीर तानाबाजी, धन्य गनिमी कावा त्यांचा, धन्य गनिमी कावा त्यांचा, माझा देशवीराचा, हा महाराष्ट्र आहे माझा देशवीराचा. शेलार मामा आणि मावळे वीर मातेची ही बाळे. शेलार मामा आणि मावळे वीर मातेची ही बाळे. धन्य भगवा झेंडा त्यांचा, धन्य भगवा झेंडा त्यांचा, माझा देशवीराचा. हा महाराष्ट्र आहे माझा देशवीराचा. झाशीची राणी शूरवीर पुत्र बांधून पाठीवर. झाशीची राणी शूरवीर पुत्र बांधून पाठीवर. अहिल्याबाई होळकरांचा, अहिल्याबाई होळकरांचा, माझा देशवीराचा. शाहीर रामहारी कवीचा पोवाडा मी गातो वीराचा. शाहीर रामहारी कवीचा पोवाडा मी गातो वीराचा. संदेश सुगंध सावळजकरांचा, संदेश सुगंध सावळजकरांचा, माझा देशवीराचा.
वा.
हा महाराष्ट्र आहे माझा देशवीराचा.
बापू, हे अलीकडे गीत गायलं का? तर आता अलीकडे रचलंय काय?
मी अलीकडे म्हणजे दोन महिने झाले असतील.
हो, म्हणजे सगळं तुम्हाला सारखं सारखं प- अं, नवीन नवीन काय समाज व्यवस्थेत घडलं, जयंती आली, काय आलं, सारखं सुचतंय तुम्हाला या वयात सुद्धा.
आमचं इथनं तुम्हाला सांगतो, मुंबईला जाऊन आंबेडकर जयंतीला जाताना गण लिहिला आंबेडकर
हां
मुंबईला जाताना.
हां कधी?
झाली दोन. वंदन माझे भीमबाबाला, वंदन माझे भीमबाबाला, भारतरत्न आंबेडकराला.
वा.
वंदन माझे भीमबाबाला, भारतरत्न आंबेडकराला. ह्यो चेंबूरला गण झाला.
हम्म.
भास्करांना नेलो तुम्हाला. बापू म्हणले गण गणाचं गण म्हणून चालायचं नाही, आंबेडकरांची जयंती आहे, तिथं आंबेडकरांचं नाव गणाचं यावं.
हम्म. हम्म.
चला म्हटलं. मग गाडी पुढं चालू, चौघजण पुढं बसल्यात, मग मागं आपला माझा पेन चालू.
हम्म. हम्म.
आज हेलकाव्यानं इकडे तिकडे इकडे इकडे. मग तीन चरणं लिहिली, तो गण तिथं म्हटलं चालू तो लिहिली.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हां, बरं, म्हटला गण. हां.
मग असं मग आता ही ही जी किती आहेत राष्ट्रगीतं, ही वर्धाप दिन, वर्धापनाचं गीत, हे आपलं ज्या त्या वेळेला लागेल त्या वेळेला घ्यायचं.
हो. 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 हो, खूप बापू, अ, तुम्ही लिहिताय, म्हणताय, लोकांच्यापर्यंत जाताय, लोकांना आनंद देताय आणि राष्ट्रप्रेमाविषयी तुमच्या मनात आस्था आहे, ओढ आहे.
होय
प्र- शिवछत्रपतींच्या विषयी तर तुम्ही मनातल्या तीव्र त्या भावना व्यक्तच केल्या आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी पण तुम्ही लिहिलेलं आहे.
होय होय.
खूप बापू, म्हणजे एवढं तुम्हाला द्यावंसं का वाटतंय समाजाला?
हे लिहावं.
हं.
आता दलित समाज म्हणजे कोण, मराठा समाज म्हणजे कोण, आणि समाजात भाग पाडलं कुणी पाडलं? माणसाने भाग पाडलं.
माणसाने.
आपण सगळ्या एका भगवंताची लेकरं आहे, अशा उद्देशानं वागलं पाहिजे आणि त्या पद्धतीने मी वागतो.
हो. हो.
आता तुम्हाला सांगतो, माझ्या आईची खोड काय, गावातल्या घरात दोन कप, दोन तांबे, दोन ताटं, मारा मांगाची माणसं आली की त्यांना चौथे तांबे घे, तिथे चहा पे.
हो. हं. फार पूर्वीचं, फार पूर्वीचं.
फार म्हणजे मी त्यातल्या त्या चा चाळीस पन्नास वर्षाच्या पूर्वी.
म्हणजे चाळीस वर्षापूर्वी सांगताय, चाळीस पन्नास. हां. हां.
मग ती काय ती ती त्या थाटीत चहा प्यायला लागली. मी मला वाईट वाटायचं, आई ही का गं म्हणली. मग असू दे बाबा, माणसं भावकीतली बोंबालतेली ते करावं लागतं म्हणजे घेतला दगडून शेपीला कप फोडून टाकलं सगळं, पाक जाळून टाकलं, गेलं फेकून.
हं. <chuckles> हं.
आता म्हणलं माझा कोण दोस्त आला जेवायला, पंक्तीला संघ वाढायचं, मी तुला सांगतो, आईला सांगितलं
हं. म्हणजे बापू पन्नास वर्षापूर्वी तुम्ही जात, पात, धर्म अ, यातला महत्त्व देत नव्हता आणि जातीपातीच्या बाहेर गेलं पाहिजे आणि धर्मसुद्धा आपल्या महत्त्वाचा नाही, मानवता हा धर्म आहे.
नाहीच. होय हा
ही गोष्ट तुम्ही तुमच्या आईला सुद्धा आदर्श घालून दिली.
होय
तुमच्या खरोखर तुम्हाला एक असं परमेश्वरी वरदान असल्यासारखं आम्हाला वाटतंय, की जसं की म्हणतात की तुमच्या डोक्यावरती श- त्रिशूल आहे, पुढं दिसतंय आणि शिवभक्त तुम्ही असल्या आहात आणि त्या पद्धतीनं तुम्ही तुमच्या हा माळ माळ ही आहे आणि तुम्हाला खरोखर खूप मोठी दैवी देणगी दिलेली आहे.
नाही माझं
आणि तुम्ही सगळ्यात माझ्या माहितीप्रमाणे की महाराष्ट्रातल्या तमाशा परंपरेचं बापूंनी खूप कल्याण केलेलं आहे. गेल्या चाळीस पन्नास वर्षापासून मराठी तमाशाला ऊर्जितावस्था प्राप्त करून देण्याचं काम बापूंनी केलेलं आहे. ज्यांनी मोठेपण पठ्ठे बापूराव असतील, शाहीर उमाजी कांबळे, बाबाजी साठे पेडकर असतील, तात्या सावळजकर असतील, यांनी तर केलंच, पण एकोणीसशे साठ नंतरच्या तमाशा परंपरेमध्ये, विशेषतः अगदी अलीकडच्या नऊ ऐंशी नंतरच्या तमाशा परंपरेमध्ये बापूंनी अ, खूप मोठं काम केलेलं आहे असं आम्हाला तर आता जाणवतंय. आणि मा बापूंचे हे व्हिडिओ महाराष्ट्रातल्या लोककला परम जात लोकांच्यापर्यंत जात आहेत आणि रसिक खूप त्याला दाद देत आहेत. अशीच दाद तुम्ही यापुढेही द्याल आणि बापू आपण निश्चितपणे पुन्हा आणि लोकांच्या पुढे जाणार आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.